गणेश मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन सोहळा गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ श्री गणेश मंदिर, वाकस, नेरळ. मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या श्रद्धेनं आणि आनंदाने साजरा करण्यात येणार आहे. मंदिराचा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्तानं वाकस येथील मंदिरात श्री गुरुदत्त जयंती उत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी समस्त भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि तीर्थप्रसाद महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र श्री रोहिदास जनार्दन मोरे, सौ सुनीता रोहिदास मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे, ॲडव्होकेट सौ प्रांजली प्रथमेश मोरे, श्री संतोष जनार्दन मोरे, ग्रामस्थ मंडळ, वाकस, नेरळ.
आयुष्यात खेळ हा सर्वात महत्त्वाचा आहे. खेळामुळे शरीर तंदुरुस्त राहते, तसेच बुद्धीचा वापरही सतत होतो. एखाद्याचा पराभव तर एखाद्याचा विजय हेच खेळाचे सौंदर्य आहे. खेळ हा कमी वेळेचे जीवन असतो, पण जीवन हा प्रदीर्घ काळाचा खेळ आहे. ज्याला खेळात हरता-जिंकता येते तो जगात खऱ्या अर्थाने यश मिळवतो, अशा शब्दात रायगड जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केले. पेण प्रकल्प आदिवासी विकास विभागाअंतर्गत आयोजित प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये कर्जत तालुक्यातील पिंगळ शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेने सलग तिसऱ्यांदा चॅम्पियन ट्रॉफी पटकावत इतिहास रचला. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पंचवीस आश्रमशाळांमधील सर्वाधिक गुणांची नोंद करत पिंगळस आश्रमशाळेने पुन्हा एकदा वर्चस्व सिद्ध केले. Kabaddi, kho kho, volleyball, handball, running, लांब उडी, गोळाफेक, रिले आदी खेळातील उच्च दर्जाच्या कामगिरीने विद्यार्थ्यांनी प्रेक्षकांची वाहवा मिळवली. या खेळात पेण प्रकल्प अधिकारी गलांडे यांनीही विद्यार्थ्यांच्या सोबत सहभाग नोंदवून त्यांना प्रोत्साहित केले. या स्पर्धेत चोवीस शाळांमधील एक हजार दोनशे पस्तीस विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. कर्जत तालुक्यात भरवण्यात आलेल्या या स्पर्धेचे उद्घाटन अप्पर आयुक्त आदिवासी विभाग ठाणे गोपीचंद मुरलीधर कदम यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे, उपजिल्हाधिकारी व आंतरराष्ट्रीय धावपटू ललिता बाबर भोसले, क्रीडा संचालक रमेश चव्हाण उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पेण प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे म्हणाल्या, अपयश हे यशाची पहिली पायरी आहे. शिक्षणा इतकीच मैदानातील कामगिरीही महत्त्वाची आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबत खेळाकडेही तितकीच निष्ठेने पाहावे, असे मोलाचे मार्गदर्शन त्यांनी केले.
प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेतून आपण विद्यार्थ्यांना एकच संदेश देतो आहे की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. जेव्हा तुम्ही वर्गात शिकता त्याचबरोबर मैदानाही उतरता. वर्गात शिकता शिकता तुमचा बौद्धिक विकास होत असतो, परंतु शारीरिक विकास हा खेळातूनच होत असतो. त्याचप्रमाणे सद्यस्थितीमध्ये ग्रामीण भागामध्ये मूलभूत सु सु सुखसुविधा ह्या सर्व शासन स्तरावर देण्यात येत आहेत, परंतु हाच सुखसुविधामधला एक शिक्षण हा मोठा वाटा आहे. आणि माझी सर्व ग्रामीण विद्यार्थी विद्यार्थिनींना नम्र विनंती आहे की मोठ्या प्रमाणात आपण शिक्षण घ्यावे. आपल्या कुणीतरी नाही, बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेलंच आहे, शिका, संघटित व्हा व स्वतःची प्रगती करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जर तुम्ही हे घेतलं तर समाजामध्ये नक्कीच तुमची मान उंचावेल आणि तुमच्या येणाऱ्या पिढ्या सुखावह राहतील. त्यामुळे शिका आणि संघटित व्हा, तसेच तुमची स्वतःची प्रगती करा. या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धातून अजून एक संदेश आहे की शिकण्याबरोबरच मैदानातही तुम्ही तुमचे वर्चस्व गाजवा.
एकोणतीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या तीन दिवसांमध्ये स्पर्धा रंगल्या रंगल्या. अखेरच्या दिवशी विजेत्या शाळांना पारितोषिक वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला रायगड जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पेण प्रकल्प सहाय्यक अधिकारी, तालुक्यातील आदिवासी संघटनांचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप आनंद झाला की शाळा अतिशय सुंदर आहे. पंचवीस शाळेंनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि शाळेचं जे क्रीडांगण आहे ते पण मोठं आहे आणि आपण जे काही नियोजन स्पर्धेचं केलेलं आहे खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. मैदानाची क्वालिटी खूप छान दिसते आणि मैदानही चांगले आहेत आणि खेळाडूही खूप चांगले आहेत. मुलं, तुम्ही उन्हामध्ये बसलेला आहात, तुम्हाला ऊन लागत आहे, त्याच्यामुळे मी काही फार जास्त बोलणार नाही. आपल्याला मी एकच सांगणार आहे, जेवढा आपल्या बौद्धिक विकासासाठी अभ्यास आवश्यक आहे तेवढंच आपल्या शारीरिक स्वास्थ्यासाठी खेळ हा आवश्यक आहे. बौद्धिक विकासासाठी अभ्यास हा फक्त बुद्धीने केला जातो, परंतु खेळ हा मात्र बुद्धी आणि शरीर या दोन्ही गोष्टींनी केला जातो. खेळ हा फक्त बुद्धिबळ एक असा खेळ आहे जो बुद्धीने खेळला जातो. बुद्धिबळ सोडलं तर बाकी सगळ्याच खेळाला मानसिक एकाग्रताही लागते आणि शारीरिक हालचाली आणि शारीरिक शरीराचे आपल्या समतोल पण लागत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये खेळ हा खूप महत्त्वाचा आहे. तसं जर पाहिलं तर खेळ खेळामध्ये प्रतिस्पर्धी असतात, विरोधक असतात आणि आपण खेळ खेळताना एकमेकाच्या विरोधात भूमिका घेतो, एकमेकावरती चढाया करतो आणि खेळ संपला, एकजण विजयी होतो, एकजण हारतो आणि परत आपण हस्तांदोलन करतो आणि परत आपण हसतमुखानं आपल्या घरी जातो. खेळ हे कमी वेळाचं जीवन आहे आणि जीवन हे प्रदीर्घ काळाचा खेळ आहे. एवढी गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. खेळ आपल्याला आयुष्य कसं जगावं तसं शिकवतं. ज्याला खेळ खेळता आला, ज्याला खेळामध्ये जिंकता येतं, हारता येतं आणि दोन्ही गोष्टी पचवता येतात, तो माणूस संपूर्ण आयुष्यामध्ये आयुष्य आनंदानं कसं घालावं हे शिकत असतो.